नमस्कार, मी ज्योतिष मार्गदर्शक Rahul guruji. आजचा विषय आहे मीन राशीवाल्यांसाठी. मीन राशीला साडेसाती चालू आहे. पहिला टप्पा तुमचा चालू आहे. पहिल्या टप्प्यामध्ये भरपूर शनी महाराजांचा त्रास होतो, कुणाला लाभही होतो व पुढचे दोन टप्पे सुलभ जाण्यासाठी आपल्याला पहिल्याच टप्प्यामध्ये शनी महाराजांनी फार मोठा भाग्योदय करण्यासाठी फार मोठा आपल्याला एक संधी दिलेली आहे. तर ती संधी काय आहे हे आपण आज जाणून घेऊया. सगळ्यात विशेषतः 30 नोव्हेंबर 2024ला येणारी अमावस्या ही शनिवारी आहे. तर शनी महाराजांसाठी ही पर्वकाळाची अमावस्या आहे. तर ही मीन राशीवाल्या लोकांसाठी फार भाग्याची व फार पर्वणीची ठरणार आहे. पुढचे राहिलेले दोन टप्पे आपल्याला सुलभ जाण्यासाठी, आपला भाग्योदय होण्यासाठी व आपल्याला शनी महाराजांचा त्रास कमी होण्यासाठी मी आज तुम्हाला ह्याच्यावर काही उपाय सांगणार आहे. 30 नोव्हेंबर 2024ला येणारी अमावस्या सकाळी 10:29 व 19 सेकंदापर्यंत ही अमावस्या प्रारंभ होणार आहे. तर दुसऱ्या दिवशी 1 तारखेला 11:50 ही अमावस्या संपणार आहे. तर त्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे अथवा काय करायचं नाही आहे हे आपण जाणून घेऊया. सगळ्यात आधी मीन राशीचा स्वामी जो आहे तो गुरु आहे. गुरु हा शनीचा शत्रूही नाही व तो मित्रही नाही. विशेषतः शनी महाराज सुद्धा गुरुला शत्रूही मानत नाहीत आणि मित्रही मानत नाहीत. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला ह्या राशीवाल्यांसाठी ही पर्वणी कशी ठरणार आहे हे आपण महत्त्वाचं जाणून घेऊया. त्याच्यात काही नियम आहेत, आपल्याला काही गोष्टी करायच्या आहेत, काही गोष्टी करायच्या नाही आहेत. सगळ्यात आधी जाणून घेऊया आपल्याला काय करायचं नाही आहे. मीन राशीवाल्या लोकांनी त्या दिवशी 10:30 नंतर, सकाळी 10:30 नंतर आपल्याला वाईट काही गोष्टी आहेत, व्यसन म्हणा, अभक्ष्यभक्षण करणे, खोटं बोलणे, रागराग करणे, व्यवहार करणे. व्यवहार कुणाचे पैसे येत असतील तर त्या दिवशी पैसे कुणाचे घेऊ नका. आपल्याला पैसे कुणाचे द्यायचे असतील त्या दिवशी पैसे कुणाला देऊ नका. व्यवहार शक्यतो टाळा. स्वैरसंबंधात नाते खराब होतील असे व्यवहार टाळा. त्यानंतर मीन राशीवाल्यांसाठी विशेषतः एक सगळ्यात मोठा उपाय, तुम्हाला पायांचे आजार होण्याची शक्यता आहे. पहिल्याच टप्प्यामध्ये भरपूर लोकांना पायाचे आजार चालू पण झालेले असतील. पायांना जखमा होणे, त्या सडणे, त्याच्यामध्ये आळ्या होणे, विशेषतः त्याच्यावर इलाज न मिळणे, आयुरारोग्य सतत खराब होणे, हे आपल्याला पहिल्या टप्प्यामध्ये फळ मिळण्याची शक्यता असते. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, सकाळी 10:30 नंतर आपल्याला कुठं आपल्याजवळ शनी मंदिर असेल तिथं जाऊन दर्शन घेणे, कुठं नदी गंगा तीर्थजवळ असतील, विहीर जवळ असेल तिथं पर्वणीमध्ये स्नान करणे, त्याच्यानंसुद्धा शनी पीडा कमी होते. त्यानंतर आपल्याला शनी महाराजांच्या मंदिरामध्ये जाऊन 19 हळकुंड न्यायचे, सबंध उडीद न्यायचे, खडीमीठ न्यायचे, एक काळ्या कपड्यामध्ये ते सगळं बांधायचे. शनी महाराजांच्या मंदिरामध्ये पायाला न स्पर्श करता चौकटीमध्ये ते ठेवून द्यायचे. मंदिराच्या नमस्कार करायचा आहे. घरी आल्यावर ओम शनैश्चराय नमः ह्या मंत्राचा जप 11 वेळेस 11 माळी करायचा आहे. त्यानंतर आपल्याला गाईला हरभऱ्याची डाळ व गूळ खाऊ घालायचा आहे. दत्त मंदिरातही आपण जाऊन दर्शन घेऊ शकता त्या दिवशी. त्यानंतर कुणाला शनी मंदिरामध्ये जाणं होत नसेल, शनी मंदिर जवळ नसेल तर आपण घरी पिवळं फूल, निळं फूल महादेवाला व्हायचं आहे. शनी महाराजांचा जप करायचा आहे. 1.25 किलो हरभऱ्याची डाळ, 1.25 किलो उडीद हे आपल्याला ब्राह्मणाला दान द्यायचे आहेत. त्यानंतर शनी मंदिरामध्ये जे काही लोक बाहेर बसलेले असतात भिक्षा मागण्यासाठी, त्यांना सुद्धा तुम्ही शनी महाराजांचंही दान द्या आणि गुरु महाराजांचंही सुद्धा दान द्या. शनी महाराजांचं डाळ उडदाची डाळ द्या, खडी मीठ द्या. त्यानंतर गुरु महाराजांचं जे दान आहे हरभऱ्याची डाळ, गूळ द्या, हे दान करा. तेलकट अन्न तिथल्या बसलेल्या लोकांना खायला द्या. पिठलं भाकरी जमत असेल तर ते सुद्धा दान करा. पुढचा येणारे जे 2 टप्पे आहेत ते सुलभ होतील, भाग्य उदयाचे ठरतील. आपल्याला त्या 2 टप्प्यामध्ये आणि चालू टप्प्यामध्ये शनी महाराजांचा त्रास कमी होईल. पर्वकाळाचा लाभ घ्या. अधिक माहितीसाठी संपर्क करा. धन्यवाद.